नमस्कार, मी वीरपत्नी कमल राजू गायकवाड, राहणार संभाजीनगर. वडील म्हणे द्यायचं नाही, पण मी हो म्हटलं, मला ते फौजी नवरा करायचं म्हटलं, चांगलं असतं म्हटलं फौजी नवरा करणं, कोणाच्या नशिबात असतं म्हटलं. ते म्हणे तुला घरी राहावं लागेल. म्हटलं ठीक आहे चला ना, मी राहीन घरी. काय ते एक महिन्यामध्ये बघायला आले, मला पसंत केलं, आलेले होते, बघायला आले मला. बघायला आल्यानंतर बघितलं, त्यांनी मुलगी पसंत केली समज. पसंत केल्यानंतर मग एक 15-8 दिवसामध्ये लग्न जोडलं. 8 दिवसात लग्न झालं आणि झाल्यानंतर ते 3 दिवस राहिले. तिसऱ्या चौथ्या दिवशी ते ड्युटीला गेले परत. मी ती 2 वर्ष सोबत होते. तर मग सोबत गेल्यानंतर मग ड्युटी बघितली मी कशी असते कशी नाही. परत त्यांची स्वप्न तर खूप होते त्यांच्यावाले. ते म्हणायचे आपण म्हणजे ड्युटी केल्यानंतर मुलाबाळा होतील बा, नंतर आपल्याला परत आपण छोटं मोठं एक घर बांधू, गाडी घेऊ, गावाकडे रिटायर झाल्यानंतर आपला संसार सुधरू करू आपण. नंतर मुलगी तिथं माझी मोठी मुलगी तिथंच झालेली मला अमृतसरमध्ये. पण काय नाही, मुलगी झाली तर खूप खुश झाले होते. पहिली मुलगी सगळेच म्हणे मुली राजूला मुलगी झाली पहिली, मी खूप छान झालं म्हणे पहिली मुलगी झाली तर. तेव्हा तर आता तेव्हा तर फोन पण नव्हते सर, तेव्हा लय हे होते, लेटर होते, एक एक महिन्याने लेटर यायचं आम्हाला. जेव्हा ते सुट्टीला यायचे तेव्हा लेटर मला घरी पोहोचायचं, तेव्हा मला माहीत व्हायचं ते घरी येणार आहे म्हणून, असं होतं. तेव्हा फोन पण नव्हते. खुश म्हणजे चांगलं राहायचं, तो आई वडिलाची काळजी घ्यायची, म्हणजे सासऱ्याची, म्हणजे असं सासरलाच राहू द्यायची, माहेरी जाऊ द्यायची नाही, सासरलाच राहा, कर तुझी तुझी मी तर दूर आहे पण तू तुझी काळजी, स्वतःची काळजी घे, मी तर का स्वतःची काळजी घ्यायला आहे नाही तुझ्यापाशी, असे म्हणायचे. खूप प्रेम करायचे, खूप प्रेम करायचे. विचारत राहायचे मी लेटर याला आपलं पोस्ट म्हणलं आमचं लेटर आलं आहे का, असं आठवतं सर मला. त्यांना मला माझ्यासोबत बोलायचं असलं का इथं गाव पिशोर म्हणून गाव आहे, तिथं मी लाईन लाईन फोनवर जायची बोलायला. तर मग आदल्या दिवशी बोलले मी त्यांच्यासोबत, माझ्या भावांना पण फोन केला, माझ्या भाऊसुद्धा बोलला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी संध्याकाळी मग असा फोन आला माझ्या भावाला की तुमचे मेवणे शहीद झाले. तिसऱ्या दिवशी बातमी कळली मला का त्यांच्या पायाला गोळी लागलेली आहे, काही झालेलं नाही. आमच्याकडे पाहुणे रावळे यायचे तर मी त्यांना विचारायचे तुम्ही का बरं येत आहे, ते म्हणे काही नाही, राजूला गोळी लागलेली आहे फक्त. 3 दिवस सांगितलं नाही त्यांनी मला. माझी मुली पोटात असताना समज मी रडायचे पडायचे, जेवायचे नाही काही नाही, तर सगळे मला सावरायचे का तू जेवण कर, काही झालेलं नाही त्यांना, औरंगाबादला आणणार आहे त्यांना दवाखान्यामध्ये. आणि मुलीला पण जवळ घ्यायची नाही मी, काही नाही. खूप त्यावेळेस त्यावेळेस 4 महिन्याचा गर्भ पोटात होता माझ्या. सुट्टी 10 दिवस झाली सुट्टी काटून त्यांना. 10व्या दिवशी ते ड्युटीला गेले होते. आणि ड्युटीला म्हणजे त्याला जायलाच 8 दिवस लागतात जम्मूला. आणि तिथं ड्युटीला एकच दिवस ड्युटी केली आणि दुसऱ्या दिवशी असं घडलं. तर त्यांनी सांगितलं आम्हाला अतिरेकीच्याच आमने सामने झालेलं आहे म्हणून. 2 अतिरेकी मारले, 2 मारले, तिसऱ्याला मारायचं तर त्यांनी डायरेक्ट अटॅक केला समोरून. नंतर ते शौर्यचक्र त्यांनी दिलं ना. खूप वाईट प्रसंग होता त्यावेळेस. मी तर म्हणजे मला सकाळी माहिती झालं का आपल्या गावात जायचंय, मला नुसतं असं माहिती तर गावात जायचंय. मला कळलं की बुवा काहीतरी घडलंय. सगळे माझे सासरे ते रडायला लागले. गावात जायचं म्हटलं तर मी एकदम नुसती बेशुद्ध पडायची. मला उचलून गावात आणलेलं होतं. मला ते त्यांच्यापाशी नेलं तर मी त्यांच्या अंगावर जाऊन पडले. मला सगळे धरायचे का अंगावर नको पडू त्यांच्यातून. मी म्हणे माझे पती नाहीच आहे. मला ते म्हणे तुम्ही खून बघ आहे का नाही तुझे पती बुवा, तुझे हात, त्यांचे हात बघ, त्यांचे डोळे बघ, त्यांचे हे बघ. विश्वास होत नव्हता मला बिलकुल माझी पत्नी आहे म्हणून. शेवटचा निरोप नायगावला, नायगाव फुलंब्री तालुक्यामधून.
किती लोक होते, समाज वगैरे कसं?
मग खूप कठीण दिवस आले पडते. तर नंतर सासरी राहिले 3 महिने. तिथं पण सासू सासऱ्यांनी थोडं मला माझ्यावर लक्ष नाही केलं. मला बोलायचे चालायचे, तू दुसरं लग्न करून घे, ही मुलगी आम्ही सांभाळतो आणि पोटातलं गर्भ असे म्हणायचे मला. पण मी नाहीच म्हटलं, मला लग्न करायचं नाही.
क्या बात है.
हां, मला लग्न नाही करायचं म्हटलं. मी त्यांना मला वचन दिलेलं आहे म्हटलं त्यांना, मी काही पण झालं तरी मी तशीच राहीन तुमच्यासाठी, तुमच्या नावाखाली. तर मग मी माझ्या माहेरी बाळातपणला गेले. तिथं गेल्यानंतर बाळातीन झाली, मुलगी झाली. त्यावेळेस तर खूप कठीण होतं की धुवा म्हणजे काहीच घालायचं नाही, काहीच लावायचं नाही, त्यावेळेस असं होतं. पण आता आम्ही सगळं लावतो, त्यांच्या नावाखाली लावणारच नाही. आता तर मग सुद्धा घालणार आहे, काहून की ते आहेत आपल्यासाठी अजून. मग मी 2 वर्ष सर घरातून हलले नाही, कुठं गेले नाही. पण मग सर्वच म्हणायला लागले की तुझ्यापाशी काय नाही आहे, तुला 2 मुली आहेत आणि तुला तुझा पैसा अडका आहे, तुझं तुझं संसार आहे, सगळे बाकीचे खाऊन घेतील, तू काय करशील नंतर. मग मग मी माझ्या माझ्या संसाराला लागले, मग सगळं बघायला लागले. मग गावाकडे घर बांधलेलं आहे, इथं पण आले, इथं घर बांधलं, मुलीला शिकवलं, दोन्ही मुली जबाबदारी. बाई त्या माझे पप्पा आणि मम्मी त्यांना असं पप्पा म्हणून असं जाणवू दिलेलं नाही त्यांना. असं आठवण यायची त्यांना, म्हणायचे शाळेत गेले की मुलं म्हणता की मम्मा मम्मी पप्पा असं म्हणता बा. माझी मुलगी म्हणायची मम्मी आपले पप्पा कुठे गेले? मी म्हणे आपले पप्पा देवाच्या घरी गेले. काय करते दीदी, आपले पप्पा शहीद झाले. मग त्या आठवणी काढायच्या. पण त्यांना कधीच मी पप्पाची आठवण येऊ दिली नाही, कधीच नाही. आता एवढ्या होत्या तेवढ्या केल्या डोक्या एवढ्याला, पण कधीच नाही. खूप आठवण येते सरांची. मग एकटे असले खूप आठवण येते सरांची. असं वाटतं आज असते तर किती चांगलं असतं.
मग पण काय करणार, नशीब स्वप्न पाहिले ते त्यांना लहानचं मोठं करू, शिकवू आपण, जॉबला लावू, असं स्वप्न पाहिले होते. केलं की कोणाक लक्ष केलं नाही, माझं माझंच मी माझ्या हिशोबानं केलं. कोणाचं कोणी काही बोललं पण मी इकडनं सोडून दिलं असं, कोणाचे विचार नाही केला, काही नाही, माझं स्वतःचाच. पैसा किती बी असला सर तर काही कामाचा नाही, वडील लागतात ना मुलामागं. लिहिलं सुद्धा लिहिलेलं आहे, मी सुद्धा जाऊन बघितलं, सुवर्ण अक्षरमध्ये लिहिलेलं आहे नाव. आपले देशासाठी शहीद झाले हे स्मारक बांधलं तर 10 लोक बघतील, पाहतील त्यांना, त्यांना कोण जाऊन तिथे दर्शन घेतील, ती प्रेरणा करते बांधलेली आहे. टिकली लावल्यास सुरुवात मी एका वर्षाने केली. हो, ह्या पाठीमागच्या नाही, आता 2000 म्हणजे 2003 पासून टिकली लावते मी.
या पाठीमागच्या. क्या बात.
मी म्हणजे कोणाला बिले लावायचं म्हणजे माझे मी सरळ सांगितलं, माझ्या नवरा शहीद झालेला आहे, मंगळसूत्र सुद्धा घालू शकते मी, काहून की माझे आज मिस्टर आहे ना, मला त्यांची पेमेंट येते, मी त्यांची पेमेंट खाते बुवा, का बरं नाही. आज जिवंतच ना आपल्या बाई घरामध्ये आहेच ना ते एक गेले ते काही येणारे नाही आता. आपल्याला आपण त्याच्या पाठीमागं उभं राहायचं, आपल्या मुलांना बघायचं, आपल्या मुलांचं शिक्षण वगैरे, जॉब वगैरे पुढचं बघायचं. असं मुलीचं स्वप्न पण तेच होतं का मम्मी मी लहान म्हणजे मला जॉब करणं आहे, असं स्वप्न आहे मुलींचं. अभिमान जास्त वाटते का मी आज एक शहीद जवानची पत्नी आहे, मी आज कुठं बी जाऊ शकते, कोणाला तोंड देऊ शकते, असं हे नाही, अभिमानाने जगते मी. तर जग आपल्या पतीसाठी, मुलासाठी, बस अमर आहे आपल्यासाठी.
नमस्कार, मी वीरकन्या पूजा राजू गायकवाड. म्हणजे मी ॲडमिशनच्या वेळेसही आणि पॅरेंट्स मीटिंगला वगैरे आईवडिलांना बोलवतात त्यावेळेलाही वाटायचं की माझे वडील म्हणजे असते तर आई पण रडायची की म्हणजे दाखवत नव्हती पण कुठेतरी तिच्या डोळ्यात पाणी यायचं.
हं. अगदी.
पण आईने वडिलांचा रोल पूर्णपणे व्यवस्थित निभावला आहे आणि कधीच वडिलांची कमी महसूस नाही होऊ दिली.
वाह!
सांगायच्या आधीच आईला म्हणजे नुसतं म्हटली ना की आई ती गोष्ट पाहिजे असली की आई घेऊन द्यायची. कधी कधी अशा काही गोष्टी असतात की त्या लगेच नाही द्यावं लागत ना, म्हणजे वेळेत प्रत्येक गोष्ट पूर्ण केली आहे पाहिजे.
आत्ता
माझं स्वप्न तसं आर्मीमध्ये जायचं होतं, प्रॅक्टिसही केली बट I नंतर नाही म्हटली, त्याच्यामुळे सध्या आता पॉलिटेक्निक करते गव्हर्नमेंट कॉलेज. मी लहान होते त्यावेळेसच मला वाटायचं की म्हणजे माझ्या वडिलांना ते पाकिस्तान म्हणजे एक आतंकवाद्यांनी मारलंय, मी तिथे जाऊन बदला घेईल असं मला वाटत होतं. बट अजूनही वाटतं, पण आता सध्या नाही करत आहे तयारी. प्राऊड खूप होतो बट एक असं वाटतं की माझे वडील असते, म्हणजे प्राऊडपेक्षा वडील असते ते महत्त्वाचं होतं माझ्यासाठी.
अगदी.
म्हणजे आईने जे पण केलं त्याच्यामध्ये कुठेतरी मला असं वाटतं की आमचे म्हणजे काही प्रॉब्लेम्स जरी आले ना तरी एक वेळेस वडील सोबत आहेत. आई जे करते ते तर ठीक आहे, म्हणजे ती सपोर्टला आहे एक वेळ, पण वडील पूर्णपणे साथ देत आहेत.
वाह!
आणि ते आमच्या नेहमी सोबत आहे. कुठे काही अडचण आली ना, ॲडमिशन असो किंवा कुठेही असो, काही तरी काही म्हणजे असं असतं ना की वाईट वाटेला किंवा वाईट याला नाही जावं किंवा चूक चूक नाही, सिग्नल देतात ते काय करायला पाहिजे काय नाही.
क्या बात! क्या बात!
खास करून दिवाळीला वाटतं, प्रत्येक सणाला वाटतं तसं, पण दिवाळीला थोडं जास्त वाटतं की वडील असते तर, म्हणजे लोकांच्या घरात बघितलं तर वाटतं ना की यांचं किती म्हणजे हॅपी फॅमिली आहे, पूर्ण कम्प्लीट फॅमिली आहे.
नक्कीच, नक्कीच.
आणि आर्मी आज तिथे ड्युटी करते म्हणून इकडे सगळं जग म्हणजे सुरक्षित आहे. ती तिकडे नाही राहिली तर इकडे सगळं म्हणजे समोर तर नाही दिसत, म्हणजे रडती पण दाखवत नाही आमच्यासमोर.
अगदी.
आम्ही नसलो किंवा अचानक घरी आलो तर तेव्हा कधी कधी म्हणजे रडलेली असते ती, डोळ्यावरून सांगतात ना, डोळे सुजलेले असतात ना तिचे.
हं, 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 हं.
विचारलं की म्हणजे ती एवढं हे करत नाही ना, आम्हाला पण माहिती असतं ती का रडते, त्याच्यामुळे आम्ही जास्त प्रश्न करत नाही. रांगोळी, फुलं वगैरे आणि स्मारकाला पूर्ण साईडनी म्हणजे राऊंड केलेलं आहेत ना, तर पूर्ण फुलं वाहतो वरतून खालपर्यंत असं, आणि तिरंगा वगैरे.
हं, हं. अच्छा.
आणि तर असं पण 1 मे वगैरे 26 जानेवारी 15 ऑगस्टला झेंडा फडकवतात. पाठीमागे स्कूल आहे ना तिथे, त्यांना सांगितलेलं आहे, ते करतात.
हं.
तर पण मला म्हणजे कळत नाही ना वडील कसे होते, म्हणजे रिअलमध्ये बघितलेलंच नाही आहे ना मी. त्याच्या फोटोवरून फक्त एक इमॅजिन करते की वडील असे असतील, असे होते असं. मुलाचं जे मुलं जे करतात, जे जबाबदारी मुलं निभाव आम्ही करणार आहे.
Yes, yes.
तिला सांभाळणं, लग्न झाल्यानंतरही एक मुलं पण आम्हीच आहेत ना दोघं. तिने आमच्यासाठी एवढं केलं, 21 वर्षाची तेव्हा हे सगळं झालंय.
बरोबर.